हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर जयश्री कुलकर्णी माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. मी नेहमीच आपल्याला सायन्स बेस्ड किंवा मेडिकल सायन्स बेस्ड अशीच माहिती देत असते. आजही आपण एका महत्त्वपूर्ण विषयाबद्दल माहिती करून घेणार आहोत. तर चला मग सुरू करूया आजच्या विषयाला. आपण आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये नेहमी चर्चा करत असतो. काही जण म्हणत असतात की मी केवळ पाणी आणि हवेवर जरी राहिले तरी माझं वजन वाढतं, आणि काही जण म्हणत असतात की मी खूप खाते, मी खूप गोड खाते, मी दिवसभर खात असते, पण तरीही माझं वजन अजिबात वाढत नाही. याचं कारण काय आहे, हे गौड बंगाल काय आहे, तर याचबद्दल आज आपण माहिती करून घेणार आहोत. याचं प्रमुख कारण आहे मेटाबॉलिझम, ज्याला मराठीत चयापचय असं म्हणतात.
हे रिव्हर्स प्रकरण आहे, म्हणजे ज्यांचं मेटाबॉलिझम कमी असतं त्यांचं वजन जास्त असतं आणि ज्यांचं मेटाबॉलिझम जास्त असतं म्हणजे चांगलं असतं त्यांचं वजन कमी असतं किंवा हेल्दी वजन असतं.
मेटाबॉलिझम हा शब्द आजकाल खूप ऐकू येतो की मेनोपॉजमध्ये मेटाबॉलिझम कमी होतं, त्यामुळे वजन वाढतं, किंवा तुमचं मेटाबॉलिझम वाढवा. म्हणजे नक्की काय करायचं आणि मेटाबॉलिझम म्हणजे नक्की काय आहे हे आज आपण सायंटिफिक भाषेत पण सोप्या भाषेत समजावून घेणार आहे. मेटाबॉलिझम म्हणजे आपल्या शरीरात चालणाऱ्या रासायनिक प्रक्रिया. आपण जे अन्न खातो त्याचं जे ऊर्जेत रूपांतर होतं ते आपल्या शरीरातल्या या सर्व रासायनिक प्रक्रिया चालू ठेवण्यासाठी आवश्यक असतं आणि त्यालाच मेटाबॉलिझम असं म्हणतात. म्हणजेच थोडक्यात आपण जे अन्न खातो ते शरीरासाठी उपयुक्त ऊर्जेत रूपांतर होतं, त्यालाच मेटाबॉलिझम असं म्हणतात. या मेटाबॉलिझमचे तीन भाग असतात. सगळ्यात पहिला भाग आहे बेसल मेटाबॉलिक रेट. तर म्हणजे काय, तर आपण झोपेत असतानाही आपल्या शरीरातल्या काही क्रिया चालू असतात. जसं की आपला श्वासोश्वास सुरू असतो, आपलं हृदय चालू असतं, आपला ब्रेन सुद्धा ॲक्टिव्ह असतो, ब्रेन पण चालू असतो, कारण आपल्याला माहिती आहे आपल्याला झोपेत स्वप्न पडत असतात, त्यामुळे झोपेतही आपला ब्रेन चालू असतो. आणि या सर्वासाठी ऊर्जा लागत असते, शरीराला काही ठराविक ऊर्जा लागते, ती या मेटाबॉलिझमद्वारे मिळते आणि त्याला बेसल मेटाबॉलिक रेट असं म्हणतात. तुम्हाला आश्चर्य वाटेल ऐकून की आपण झोपेत असताना आपल्या जवळजवळ 1200 ते 1500 कॅलरीज खर्च होत असतात. बेसल मेटाबॉलिक रेटला शॉर्ट फॉर्ममध्ये BMR असं सुद्धा म्हणतात.
दुसरा भाग आहे फिजिकल ॲक्टिव्हिटी, म्हणजे दिवसभर आपण जागे असताना ज्या ॲक्टिव्हिटीज करतो, म्हणजे चालणं आहे किंवा एक्सरसाइज करणं आहे, धावणं आहे, पळणं आहे, जिने चढणं, जिने उतरणं किंवा ज्या कुठल्या आपण शारीरिक हालचाली करतो त्याच्यामध्ये जी ऊर्जा खर्च होते तो मेटाबॉलिझमचा दुसरा प्रकार आहे. यावरून तुमच्या लक्षात येईल की जितक्या ॲक्टिव्हिटीज तुम्ही जास्त कराल, म्हणजे जितक्या फिजिकल ॲक्टिव्हिटीज तुम्ही जास्त कराल तितकी तुमची एनर्जी खर्च होईल, म्हणजेच तुमचा मेटाबॉलिक रेट वाढतो. मेटाबॉलिझमचा तिसरा भाग आहे TEF, म्हणजे थर्मल इफेक्ट ऑफ फूड. म्हणजे काही अन्न पचवताना जास्त ऊर्जा खर्च होते शरीराची. आपण जे अन्न खातो ते पचवायला शरीराला ऊर्जा निर्माण करावी लागते, ऊर्जा खर्च करावी लागते. आणि काही अन्नाचे जे प्रकार आहेत ते खाल्ल्यानंतर शरीराला जास्त ऊर्जा खर्च करावी लागते ते पचवण्यासाठी. याचं सुंदर एक्झाम्पल आहे प्रोटीन्स. प्रोटीन्स डायजेस्ट करायला शरीराला जास्त ऊर्जा वापरावी लागते, त्यामुळे वेट लॉसमध्ये नेहमी असं सांगितलं जातं की तुम्ही जास्त प्रोटीन्स खा म्हणजे तुमचं वजन कमी होईल. आता हे मेटाबॉलिझम कमी होण्याची कारणं काय आहेत? याची प्रमुख 5-6 कारणं आहेत. सर्वात महत्त्वाचं कारण आहे वयानुसार नॅचरली मेटाबॉलिझम कमी व्हायला लागतं. पर्टिक्युलरली 40 नंतर स्त्रियांमध्ये पेरीमेनोपॉझल एजमध्ये किंवा मेनोपॉज झाल्यानंतर मेटाबॉलिझम नॅचरली कमी व्हायला लागतं, त्यामुळे डेफिनेटली वजन वाढायला सुरुवात होते. नंबर 2 आहे काही आजारांमध्ये मेटाबॉलिझम कमी होतं. उदाहरणार्थ थायरॉइड, हायपोथायरॉइड, याच्यामध्ये सुद्धा मेटाबॉलिझम कमी होतं, हॉर्मोनल इम्बॅलन्सेस होतात आणि त्यामुळे हायपोथायरॉइडमध्ये नेहमीच वजन वाढलेलं आढळून येतं. तसंच काही ओव्हरीजचे जे डिसीज आहेत, PCOS आहे, त्याच्यामध्ये सुद्धा मेटाबॉलिझम स्लो झालेलं आढळून येतं. तिसरं महत्त्वाचं कारण आहे शारीरिक हालचालींचा अभाव, म्हणजेच फिजिकल इनॅक्टिव्हिटी. तुम्ही जर शारीरिक श्रम केले नाही किंवा अगदी एका जागी सतत बसून राहिला तर नॅचरली ते मेटाबॉलिझम कमी होतं आणि वजन वाढतं. म्हणजेच मेटाबॉलिझमचा आणि फिजिकल ॲक्टिव्हिटीचा खूप जवळचा संबंध आहे. हे आपण त्याचे जेव्हा 3 भाग पाहिले त्याच्यामध्ये ऑलरेडी आपण हे समजून घेतलेलं आहे. चौथं महत्त्वाचं कारण आहे झोपेचा अभाव. त्याच्यामुळे शरीरावर ताण निर्माण होतो, स्ट्रेस निर्माण होतं, कॉर्टिसोल नावाचं हॉर्मोन शरीर जास्त सिक्रेट करायला लागतं आणि त्याचा साईड इफेक्ट म्हणजे मग मेटाबॉलिझम रेट कमी होतो, मेटाबॉलिझम स्लो होतं आणि पर्यायाने त्याच्यामुळे वजन वाढायला लागतं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे चुकीचं डाएट घेणं, म्हणजेच प्रोसेस्ड फूड खाणं, एम्प्टी कॅलरीज खाणं. म्हणजे बघा, हे जे आपण जंक फूड खातो किंवा एम्प्टी कॅलरीज जे खातो, पाणीपुरी आहे किंवा स्ट्रीट फूड आहे किंवा मैद्याचे पदार्थ आहे, प्रोसेस्ड फूड जर जास्त खाल्ले तर त्याच्यामुळे मेटाबॉलिझम स्लो होऊ शकतं. या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर नॅचरली तुम्हाला स्वतःलाच कळलं असेल की मेटाबॉलिझम कसं वाढवायला हवं. नंबर 1, फिजिकली तुम्ही खूप ॲक्टिव्ह राहायला पाहिजे. तुम्हाला आवडतो तो व्यायाम तुमच्या डेली रुटीनमध्ये नक्की इन्क्लूड करा. कमीत कमी अर्धा तास रोज व्यायाम करा. नंबर 2, प्रोटीनयुक्त आहार घ्या. तुम्ही जर व्हेजिटेरियन असाल तर व्हेजिटेरियन ऑप्शनसुद्धा खूप अवेलेबल आहेत प्रोटीनचे, त्याचा आहारामध्ये नक्की समावेश करा. बॅलन्स्ड आहार घ्या, भरपूर पाणी प्या. नंबर 3 आहे की तुम्ही व्यवस्थित झोप घ्या. रात्री 7 ते 8 तास झोप तुम्हाला मिळाली पाहिजे. आजकाल उपास करा आणि वजन कमी करा हे खूप फॅड चाललेलं आहे, म्हणजे इंटरमिटंट फास्टिंगचं पण खूप फॅड आहे किंवा मग उपास करा म्हणून फॅड आहे. परंतु जास्त प्रमाणात जर उपास झाले किंवा कंटिन्युअस जर तुम्ही उपास करत राहिला तर शरीर फास्टिंग मोडमध्ये जातं. म्हणजे काय वाटतं शरीराला की आता मला पुरेसं अन्न मिळणार नाहीये ऊर्जा निर्माण करायला, त्यामुळे ते स्टार्वेशन मोडमध्ये जातं स्वतःहूनच. म्हणजे काय तर ते फॅट स्टोअर करायला सुरुवात करतं शरीरामध्ये आणि त्यामुळे मेटाबॉलिझम स्लो होतं. शरीर ऑटोमॅटिकली आपलं स्वतःच सेल्फ रिपेअर करत असतं, त्यामुळे ते स्वतःचं मेटाबॉलिझम स्लो करतं आणि फॅट डिपॉझिशन सुरू होतं. त्यामुळे उपास करण्यापूर्वी आपल्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या की तुम्हाला कोणता उपवास सुटेबल होणार आहे ते नक्की तपासून बघा. त्यामुळे सकाळचा ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर हे 3 मील्स प्रमुख जे आहेत ते तरी बिलकुल मिस करू नका. ताणतणाव कमी करण्यासाठी प्रयत्न करा, म्हणजेच मेडिटेशन आहे किंवा हलकं फुलकं म्युझिक ऐकणं आहे. तुमच्या आवडीचं संगीत ऐका, तुमची आवडती गोष्ट करा, पुस्तकं वाचायला आवडत असेल तर पुस्तकं वाचा, कोणती तरी हॉबी तुम्हाला जे आवडत असेल ते करा. आणि ताणतणाव कमी झाला तर तो मेटाबॉलिझम योग्य ठेवण्यासाठी मदत करतो. हे थोडक्यात तुमची लाईफस्टाईल चेंज करा आणि बघा तुमचं मेटाबॉलिझम किती इम्प्रूव्ह होतं ते. आशा करते माझा आजचा video तुम्हाला आवडला असेल. तर माझा पुढचा video असणार आहे वजन कमी करताना टाळायच्या 5 चुका, तर तो सुद्धा बघायला विसरू नका आणि नोटिफिकेशन मिळण्यासाठी चॅनलला प्लीज सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा.